यंदा 4 फेब्रुवारी रोजी रथसप्तमी आहे. त्यानिमित्त सूर्यपूजा तर आपण करणारच आहोत, त्याबरोबरीनं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण सूर्यदेवाचे काय महत्त्व आहे. सूर्य हा पृथ्वीप्रमाणेच एक ग्रह आहे, तरी देखील सूर्यदेव देव मानून त्याची आपण पूजा करतो. हा संस्कार केवळ केवळ भारतीय मनातच रुजू शकतो, कारण त्यांच्यातच देवत्व पाहण्याची दृष्टी आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिली आहे. तो आलाच नाही तर, त्याने सुट्टी घ्यायची ठरवली तर, त्याला यायला उशीर झाला तर आधीच अंधकारमय झालेले आपले जीवन काळवंडून जाईल. तो नाही ही कल्पनाही करवणार नाही. आपल्याला जीवनरस देणारा तो आहे, म्हणून त्याला आदराने सूर्यदेव म्हटले जाते. त्याच्या येण्याबरोबर सारा गाव जागा होतो. मात्र आपण ठरवलं सूर्यवंशी सूर्यदेवाच्या आगमनासाठी उठून आंघोळ करून हात जोडून सज्ज राहायचे सोडून तोच बिचारा आपल्याला उठवायला येतो. परंतु कधी चुकून पहाटे जाग आलीच आलीच तर खिडकीबाहेर जरूर डोकावून पहा, तेव्हा असे दृश्य नजरेस पडेल. विधाता जगाचा तूच उधळीत आशा ओंजळीस येता येता, सभोवती जगदीशा रथ तुझा सोनियाच्या धावे भरधाव. प्रत्येकाच्या आयुष्यात नवा दिवस, नवी आशा जगवण्याचे कार्य सूर्यदेव करतो. देवपूजेआधी सूर्यदेवाला पूजेचा मान आहे, कारण तोच देवालाही उठवतो. त्याचे येणेही किती रुबाबदार! लालसर पिवळा, केशरी गुलाबी उधळण जणू काही सप्तरंगांच्या पायघड्यातच. त्यावर दिमाखात धावत येणारा सूर्यदेवाची सोनेरी रथ. दशदिशांना पसरलेली प्रभा आणि झुंजूमुंजू झालेली नभा. अंधारास प्रभा तुझे मिळे प्रभाकर, दिवसा तू ज्ञानदीप लावी दिवाकर, सृष्टीला या चैतन्याचा तुझा पेहराव. अंधाराचे साम्राज्य फार काळ टिकून राहत नाही. अंधार केवळ सृष्टीलाच नव्हे तर मनाला, तनातल्या जनातल्या तो दूर करण्याचा कार्य सूर्यदेव करतात. कठीण प्रसंगात दिवस निघून जातो, कारण ज्ञानसूर्य सोबतीला असतो. मात्र रात्र काढणे कठीण असते. परंतु सूर्यदेव येताच सृष्टीला नवपेहराव मिळतो आणि सर्व जीवनाचा सजीवांना नवचैतन्य मिळते.
पुष्पपदरा दानाचे रे तुला नसे आस, तूच चालुनिया येशी माझिया घरास. भक्ताठायी गुंतलास तुझा भक्तिभाव. निष्काम कर्मयोगी म्हणून सत्कार करावा अशी सत्कार मूर्ती म्हणजे सूर्यदेव. आपले पूर्वज त्यांच्या भल्या पहाटे उठून त्यांना सूर्यदेवांना अर्घ देत, सूर्यनमस्कार घालत गायत्री मंत्र म्हणत असत. मात्र अलीकडच्या काळात आपल्यापैकी किती जण या गोष्टीचे पालन करत असतील हे सूर्यदेवच जाणो. तरी देखील तो निरपेक्षपणे आपले कार्य करत आहे, आपल्याला झोपेतून उठवत आहे. हे उठवणे साधेसुधे नाही बरं का, तर स्वयंप्रकाशी होण्यासाठी प्रेरणा देणारे आहे. कोणी आपल्याबरोबर येवो ना येवो, आपण आपले काम चोख बजवावे आणि आपल्या तेजाने विश्व व्यापून टाकावे, हा सूर्यदेवाचा संदेश. हे लक्षात घेता जो भक्त भक्तिभावाने त्यांच्या सूचनेचे पालन करतो त्याला सूर्यदेवाप्रमाणे तेज प्राप्त झाल्या वाचून राहणार नाही.